उपोषण स्थळ रायगडहून एक महत्वपूर्ण अशी बातमी येऊन राहिली की या ठिकाणी जे महाड जिल्हा रत्नागिरी रायगडचे जे Collector याशिवाय SP आले आहेत आणि त्या ठिकाणी लय मोठा गोंधळ झाला. तुम्ही जर अंदर त्या Bachhu Kadu याच्या उपोषण स्थळी जर पाहत असाल तर हे प्रशासकीय अधिकारी आले आहेत. त्याशिवाय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी इथं जे आंदोलन करत आहेत, मोठे नारे देत आहेत. कालच्या पेक्षा आजची संख्या वाढली आहे. पूर्ण जो हॉल आहे, हा सभागृह हा पूर्ण भरला आहे. तुम्ही या ठिकाणचा हा टिटंबा पाहून राहिले आणि मोठ्या प्रमाणात जे आहेत ना दिव्यांग त्या ठिकाणी जे आहे ते नारे देऊन राहिले, मोठ्या प्रमाणात उभे झाले आहेत. तुम्ही या ठिकाणचं हे दृश्य या ठिकाणचं पाहून राहिले. काहीतरी टिटंबा झाल्याची गोष्ट सध्या या ठिकाणी येऊन राहिली आहे. आपण नेमकं काय त्या ठिकाणी घडत आहे ते पाहू.
आलेलो आहोत आणि ते रायगडाच्या पायथ्याशी आलो आहे. तेव्हा असं असताना फक्त आम्हाला अपेक्षा आहे का मुख्यमंत्र्यांकडून एक फोन तरी झाला पाहिजे आणि तारीख निश्चित झाली पाहिजे. आणि मी असं म्हणणार नाही का आमच्या मागण्या बैठकीच्या अगोदरच मान्य करा किंवा इकडे या, ते आम्ही मान सन्मान हा विषय आमच्यासाठी गौण आहे. पण महत्वाचं आहे का तारीख निश्चित होणे आणि किमान त्यावर मुख्यमंत्र्यांनी काही मागण्यावर तरी सकारात्मकता दाखवली पाहिजे. नाहीतर आम्ही इतके दिवस बिचारे सगळे दिव्यांग स्वतःचे पैसे खर्ची घालून, अर्थात मला सकाळी एक दिव्यांग भेटला तर तो बेडवर आहे, त्याचे दोन्ही पोरं, तर ते बेडशीट बदलायला किंवा त्याचे बाकी उपचार करायलाच त्याला महिन्याचे 2-3 हजार रुपये खर्च आहे औषधी, त्याला 1500 देऊन आपण हे करतो. मी मोठ्या आशेनं मोठ्या अपेक्षेने इथं आलेले आहे. तर हे अतिशय आम्ही दूरची जागा निवडली, छत्रपतीच्या शक्ती म्हणून, त्याच्यावर आमची भक्ती म्हणून आम्ही हे निवडली. तरी हे सर्व तुम्ही जर यांचे चेहरे पाहिले तर अतिशय गरीब, स्वतः पैसे जमा करून इथं आलेले आहे. गेल्या 2 दिवसापासून इथं आहे. आणि मग अशा लोकांसोबत विश्वास घात झाला नाही पाहिजे किंवा समाधानासाठी किंवा मान सन्मानासाठी हे आंदोलन नाही आहे. तर मला वाटतं कुठेतरी त्याला एक चांगल्या प्रकारचं काही मागण्यावर किती तुम्ही सकारात्मक आहे किंवा एवढं तरी सांगितलं पाहिजे आणि तारीख निश्चित सांगितली पाहिजे, म्हणजे त्याला आम्हाला बरं होईल.
थांबा थांबा, चर्चा करा, चर्चा.
तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर आंदोलनकर्ते बच्चू कडू हे स्थानिक जे Collector आहेत सोबत सध्या चर्चा करत आहेत. चर्चा करत असून दुसऱ्या बाजूने जर तुम्ही पाहत असाल की जे दिव्यांग बंधू आहेत सर्व आक्रमक दिसून आले. स्वतः SP या ठिकाणी हजर झाले आहेत. तुम्ही तिकडच्या बाजूच्या महिला पाहून राहिल्या, महिला सुद्धा आक्रमक झाल्या आहेत. या म्हणजे जे अन्नत्याग आंदोलनाला वेगळं वळण लागते काय अशा प्रकारचं हे चित्र या ठिकाणी निर्माण होत आहे. त्या महिला तुम्ही जर त्या बाजून पाहत असाल तर मोठ्या आक्रमक अवस्थेत सध्या त्या ठिकाणी दिसून राहिले. एक सध्याचं या ठिकाणचं रायगडच्या पायथ्याशी असणाऱ्या पाचाळ या गावातून आंदोलनाला वेगळी दिशा भेटते काय? कारण काल लोक संध्याकाळ लोक ज्या पुऱ्या तुम्हाला बातमी दाखवल्या तर तुम्ही या ठिकाणी पाहिलं असाल, पण हे सारे सारे जे कर्मचारी आहेत हे आक्रमक सध्या या ठिकाणी दिसून राहिले. काय काय नेमकं आणि सारे प्रशासन एका एका बच्चू कडूच्या एका म्हणजे पाचाळ सारख्या गावात, ज्या गावात कोणत्याच भौतिक सुविधा नाहीत अशा ठिकाणी अशा प्रकारचे चित्र निर्माण झालं आहे. एक वेगळं चित्र म्हणजे पाचाळात सध्या हे स्थिती जी आहे हे वेगळी स्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. प्रशासकीय यंत्रणा एकदमच एकदम अशी हतबल सारखी सध्या या ठिकाणी दिसत आहे. तर या ठिकाणी काही आंदोलन करतात जे आक्रमक मला सध्या दिसून राहिले. तर नेमकं काय म्हणणं आहे तुमचं? भल्लेच तुम्ही उग्र या ठिकाणी मला दिसत आहे, आरामशीर बोला थोडे.
शासकीय अधिकारी एवढे पगार असतात, त्यांना थोडं वाकडं तिकडे कोणी बोललं किंवा काही दुखणं आलं, 5 मिनिटात साठी सेवा उपलब्ध होती. आज दिव्यांग एवढं लांबून येत आहे. आज बच्चू भाऊ सगळ्यात दैवत 2 दिवसापासून उपाशी आहेत, यांना यांची काळजी नाही का? आता जर थोडंफार काही झालं तर 5 मिनिट 5-5 50 पोलीसवाल्याच्या गाड्या येतील, येतील का नाही येतील? मग आमची काळजी त्यांनी अशी का नाही घ्यावी?
आंदोलन करते या ठिकाणी उग्र दिसून आले. आणखीन एक आंदोलन करते बच्चू भाऊ सोबत एक तुमचं काय म्हणणं आहे?
मला बोलायचंय.
हे मुख्य
आमचं दैवत आमचं हे 30 ते 35 40 घंट्यापासून आमच्या हॅलो, कालपासून बच्चू उपोषण धरलेलं आहे. कालपासून आंबे नाही आम्हाला तिथं त्यांनी तसं केलं आम्हाला कालपासून करमत नाही आम्हाला.
रोजगार आणि मंत्री भरतजी गोगावले त्यांचा आता फोन होता आणि उद्या ते मला वाटते 9-10 वाजेपर्यंत येणार आहे. ते या भागातले मंत्री महोदय आहे, तर ते तारीख किंवा वेळ काय निश्चित आहे ते करून येईल, तर तेपर्यंत थांबू आपण.
या ठिकाणचं जे चित्र आहे तुम्ही सर्व ज्या महिला आहेत हे काय म्हणत आहे तुम्ही या ठिकाणी हे पाहून राहिले आहे. हे एक वेगळं चित्र सध्या रायगडच्या पायथ्यापासून सध्या तुम्हाला या ठिकाणी येऊन राहिले आहे, तुम्ही पाहून राहिले आहे.
बच्चू भाऊची भीती वाटते. बच्चू भाऊच्या अंगात पाणी नाही.
किती वेळा इथं मुंबईला आम्ही?
आमच्या दैवताला त्रास होतोय. आमच्या दैवताच्या अंगात अन्य पाणी नाही पोटामध्ये.
हो, किती वेळा इथं आंदोलन मुंबईला, इथं यायला लावा मुख्यमंत्र्यांना. इथं काय?
मुख्यमंत्री आम्हाला न्याय द्या. Collector साहेब आम्हाला न्याय द्या. मुख्यमंत्र्याला बोलवायचं, मुख्यमंत्र्याला.
मुख्यमंत्री येऊ द्या तिथं. मुख्यमंत्री का फोन करत नाहीये?
आम्हाला न्याय दिला पाहिजे.
सध्या सन्मान्य बच्चू भाऊ हे जे आहेत भारत कुमार गोगावले यांच्यासोबत चर्चा केली आहे असं सध्या त्यांना ऑन कॅमेरा बोलताना सांगितलं. पण या ठिकाणी जे दिव्यांग आहेत हे लय लय गरम झालं ना बाबा आणि ऐकून राहिले, तर त्याचं असं म्हणणं आहे की आमचं दैवत या ठिकाणी उपाशी बसलाय. पुऱ्या महाराष्ट्रातले हे दिव्यांग या ठिकाणी आल्याच्यानं या रायगडचं काल लोक जे आंदोलन भलं शांत होतं, एकदमच वज्जर गरम झालं ना. एक तर या ठिकाणचं टेम्परेचर तसंच तर वेगळं आहे आणि त्याच्याने या आंदोलनाला वेगळी दिशा लागते काय हा येणारा टाइम सांगेल. पण सध्याचं वातावरण पोझिशन टाईट झाली आहे म्हटलं भाऊ.
चालेल, 1-2 तारीख सकारात्मक घ्या. सगळे आता या महाराष्ट्रात. एक मिनिट, एक मिनिट, लाऊडस्पीकर मी ऑन करतो. हॅलो हॅलो हॅलो, हा आवाज येतोय.
जी दखल सरकारने घेतलेली आहे आणि या संदर्भात आत्ताच माझी बच्चूभाऊंशी चर्चा झाली आहे. त्यामुळे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये याची एक आपण नीट मिटिंग करू आणि सगळे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित ठेवू आणि जे काही निर्णय करायचे त्या बैठकीमध्ये आपण करू निर्णय.
चालेल, एप्रिलच्या पहिल्या हप्त्यात, एप्रिलच्या पहिल्या 1-2 तारखेला घेतली तर फार चांगलं होईल.
हा, शक्यतो मी 1-2 तारीखच करतो, पण पहिल्या हप्त्यात कुठल्या आधीच करतो.
ठीक, फक्त सकारात्मक घ्या, त्यांचा आशीर्वाद घ्या दिव्यांगाचा.
हो, ओके.
सध्या सन्मान्य बच्चू भाऊ हे जे आहेत भारत कुमार गोगावले यांच्यासोबत चर्चा केली आहे असं सध्या त्यांना ऑन कॅमेरा बोलताना सांगितलं. पण या ठिकाणी जे दिव्यांग आहेत हे लय लय गरम झालं ना बाबा आणि ऐकून राहिले, तर त्याचं असं म्हणणं आहे की आमचं दैवत या ठिकाणी उपाशी बसलाय. पुऱ्या महाराष्ट्रातले हे दिव्यांग या ठिकाणी आल्याच्यानं या रायगडचं काल लोक जे आंदोलन भलं शांत होतं, एकदमच वज्जर गरम झालं ना. एक तर या ठिकाणचं टेम्परेचर तसंच तर वेगळं आहे आणि त्याच्याने या आंदोलनाला वेगळी दिशा लागते काय हा येणारा टाइम सांगेल. पण सध्याचं वातावरण पोझिशन टाईट झाली आहे म्हटलं भाऊ.
चालेल, 1-2 तारीख सकारात्मक घ्या. सगळे आता या महाराष्ट्रात. एक मिनिट, एक मिनिट, लाऊडस्पीकर मी ऑन करतो. हॅलो हॅलो हॅलो, हा आवाज येतोय.
जी काही दखल सरकारने घेतलेली आहे आणि या संदर्भात आत्ताच माझी बच्चूभाऊंशी चर्चा झाली आहे. त्यामुळे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये याची एक आपण नीट मिटिंग करू आणि सगळे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित ठेवू आणि जे काही निर्णय करायचे त्या बैठकीमध्ये आपण करू निर्णय.
चालेल, एप्रिलच्या पहिल्या हप्त्यात, एप्रिलच्या पहिल्या 1-2 तारखेला घेतली तर फार चांगलं होईल.
हा, शक्यतो मी 1-2 तारीखच करतो, पण पहिल्या हप्त्यात कुठल्या आधीच करतो.
ठीक, फक्त सकारात्मक घ्या, त्यांचा आशीर्वाद घ्या दिव्यांगाचा.
हो, ओके.
पहिले.
तर या ठिकाणी सचिन भाऊ साळुंके सध्या SP साहेब आल्या, Collector साहेब आल्या, नेमकी काय चर्चा झाली नेमकं सांगा बरं मला.
या दिव्यांगांसाठी बच्चू भाऊंनी आंदोलन केलं आणि या मुख्यमंत्र्यांनी
आताच Collector साहेब आलेले आहेत, SP साहेब आलेले आहेत, तहसीलदार आलेले आहेत. एकंदरीत सगळी परिस्थिती इथली बघितली, भयानक परिस्थिती इथली असून Collector साहेबांनी मुख्यमंत्री साहेबांना फोन केला होता.
एक हात वर करून
देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः आता बच्चू फोनवर बोलले. पहिल्या आठवड्यात म्हणजे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात साधारण 1 ते 2 तारखेला मीटिंग लावून सकारात्मक निर्णय घेऊन योग्य तो आम्हाला न्याय मिळेल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
भाऊ, कोणीतरी नारळ पाणी आणायला गेले, त्यांनी पटकन त्वरित तिथं नारळ पाणी आणून द्यायचंय. महाराष्ट्र शासनानं घेतलेल्या पायथ्याशी पायाला ठोर आणल्याबद्दल बच्चू भाऊंचं या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात आपण सगळ्यांनी स्वागत करायचं.
तर माझ्यासोबत या ठिकाणी जितू असं वाटून राहिलं की आंदोलनाची वेगळी दिशा ठरून स्वतः मुख्यमंत्र्यांचा फोन आला, आंदोलन थांबत आहे का तुमचं?
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आताच बच्चू भाऊशी फोनद्वारे संपर्क केलेला आहे. आमच्या ज्या मागण्या आहेत त्यावर सकारात्मक चर्चा करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. येणाऱ्या एप्रिल महिन्यात पहिल्या आठवड्यात बैठक लावण्याचं निश्चित झालेलं आहे. परंतु या रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी भरत गोगावले साहेब येणार आहे, त्यानंतर दिशा ठरेल.
आपण छत्रपतींची एक मुद्रा आपल्या घरामध्ये लावत असतो, त्या फोटोवर राज्याभिषेक करत असतो आणि त्या फोटोच्या खाली कवीने लिहिलंय, झुकल्या वाकल्या माना, झुकल्या वाकल्या या.
पण हे आंदोलन शांततेत थांबलं असलं तरी भविष्यात आंदोलन थांबणार नाही. जोपर्यंत पूर्ण न्याय पूर्ण मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही.
तर माझ्यासोबत आज रायगडात जो एवढा मोठा आंदोलन झालं, एवढ्या मोठ्या आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी स्वतः कलेक्टर महोदय आले, याशिवाय SP महोदय आले. तर बच्चू भाऊ आहेत. बच्चू भाऊ, एकूण कोणत्या प्रकारची आज चर्चा आली? सन्माननीय मुख्यमंत्र्यांचा बी फोन आला तुम्हाला?
मुख्यमंत्र्यांनी स्वतः कॉल केला. 1 किंवा 2 तारखेला बैठक ते घेणार आहे आणि सविस्तर बैठक घेणार आहे. त्याच्यामुळं आज हे आंदोलन आम्ही संपवलं आहे. उद्या भगतसिंगांचा शहीद दिन चांगला करू, रक्तदान करू आणि मग या भूमीत रक्त सांडलं होतं त्या भूमीत रक्तदान करून रायगडच्या राजधानीनं मुंबईच्या राजधानीला हलवलं आहे. आम्ही बसलो होतो रायगड छत्रपतीच्या राजधानीमध्ये आणि या छत्रपतीच्या राजधानीतून आम्ही मुंबईच्या राजधानीला पुन्हा एकदा हलवलं आणि आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही आता समोर जातो.